नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहे झणझणीत अशी चिकनची काळ्या मसाल्याची आमटी. चला तर मग अशी झणझणीत काळ्या मसाल्याची आमटी बनवण्यासाठी आपण सुरुवात करू. हे बघा, मी इथे 1 किलो चिकन घेतले आहे. आता ह्या चिकनला आपण हळद आणि मीठ लावून अर्धा तास असेच ठेवायचे आहे. मसाला बनवण्यासाठी आपण इथे एक खोबऱ्याची वाटी घेतली आहे किसून. इथे मी कांदा घेतला आहे. ह्या बघा, या पद्धतीने कांदा मी चिरून घेतला आहे. इथे मी 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, 3 तेजपान घेतले आहे, शहा जिरे घेतले आहे. हे आपण मसाल्यातच वाटून घेणार आहोत. काही 9-10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. चला तर मग सर्वात आधी आपण खोबरं आणि कांदा छान लाल भाजून घेऊ. हे बघा, पाहू शकता आपण इथे कढईत थोडेसे तेल घातले आहे आणि या तेलात आता आपण हा कांदा छानपैकी भाजून घेऊ. कांदा छानपैकी परतवला गेला आहे. आता आपण अशाच पद्धतीने खोबरे देखील भाजून घेऊ. आता खोबरे देखील त्याच कढईमध्ये छान असे बारीक गॅसवर तांबूस रंग येऊपर्यंत, छान असं लालसर रंग येऊपर्यंत भाजून घ्यायचे आहे. खोबरं आणि कांदा मस्त आता असा लाल रंगावर भाजून झाला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं बारीक करून घेऊ. हे बघा, आपण आधी खोबरे वाटून घेतले आहे. केव्हा पण काळा मसाला बनवताना सर्वात आधी खोबरं मिक्सरच्या भांड्यात पहिले बारीक करून घ्यायचं. आता यामध्ये आपण कांदा, लसूण, कोथिंबीर हे सर्व मिश्रण वाटून घेऊ. हे बघा, आपला काळा मसाला छान असा चिकन वाटला गेला आहे. चला आता आपण चिकनची आमटी बनवायला सुरुवात करू. हे बघा, चिकनची आमटी बनवण्यासाठी मी इथे घेतले आहे एक मस्त असे मोठे पातेले. हे पातेलं घेण्याचं कारण असं की यामध्ये मसाला खूप छान परतवला जातो. चला आता आपण चिकनची आमटी बनवायला सुरुवात करू. आपले तेल छान तापले आहे. आता यात घालायचे 1 चमचा जिरे आणि घालायचा आपण वाटलेला काळा मसाला.
मसाला आपण छान त्याला अजून तेल सुटेपर्यंत 5 ते 10 मिनिट परतवून घेणार आहोत. हे मसाला छान असा परतवला गेला आहे. याला थोडं साईडनी साईडनी तेल सुटायला लागलं की समजायचा आपला मसाला छानपैकी परतवून झाला आहे. मसाला छान परतवून झाला आहे. आता आपण यामध्ये घालूया 1 चमचा हळद पावडर, 2 चमचे मी इथे आपला घरगुती मसाला असतो ठेवणीतला तो घालणार आहे आणि 2 चमचे चिकन मसाला घालणार आहे. तसेच 1 चमचा लाल तिखट, तसेच 1 चमचा धनेपूड घालणार आहे. हे मिश्रण छान मस्त असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, पाहू शकता आपला मसाला छान परतवला गेला आहे. आता यात घालायचे चिकन. चिकन मस्त असे परतवून घ्यायचे आहे. आपली चिकनची भाजी छान उकळत आली आहे. यात घालायचे थोडेसे मीठ. आपण सुपात देखील आधी मीठ घातले आहे, त्यामुळे कमी प्रमाणात मीठ घालायचे. आणि यात घालायची कोथिंबीर. छान असा कलर आला आहे. आपली अशी मस्त अशी झणझणीत चिकनची भाजी तयार झाली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.